नेज तालुका चिक्कोडी ग्रामपंचायतीचा आज मतदान होत असल्याने सकाळी थंडीमुळे संथ गतीने मतदान प्रक्रिया सुरू होती, पण सकाळी अकरा नंतर वेग आला असून सर्वच मतदान केंद्रावर रांग लागल्याचे दिसून येत आहे. आपापल्या कार्यकर्ते व उमेदवार वयस्कर लोकांना मतदानासाठी आणताना दिसत होते. सर्वच मतदान केंद्रावर सॅनिटायझर, टेम्परेचर, सोशल डिस्टन्स ठेवून मतदारांना अंगणवाडी कार्यकर्ता व आशा कार्यकर्त्या काम करताना दिसत होत्या. मतदान केंद्रावर पोलीस खात्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. येथे मतदान बूथवर चिक्कोडीचे तहसीलदार सुभाष सापंगावी यांनी भेट व पाहणी केली. नेज येथील ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकामध्ये शांततेपणाने चुरशीने चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले. हे बुधवारी दिनांक तीस रोजीच्या मतमोजणीनंतर ठरणार आहे. एकसष्ट जणांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. नेजमध्ये पुरुष अठ्ठावीसशे त्र्याहत्तर व महिला अठ्ठावीसशे एक्केचाळीस असे एकूण पाच हजार सातशे एक्केचाळीस मतदार आहेत. त्यापैकी चोवीस दोन हजार चारशे चोपन्न पुरुष व दोन हजार तीनशे एकोणीस महिला असे एकूण चार हजार सातशे त्र्याहत्तर म्हणजे शेकडा चौऱ्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. हे मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत चुरशीने पार पडले. यावेळी कोणतेही अनुचित प्रकार घडला नाही. प्रत्येक उमेदवार व कार्यकर्ता आपले मत मताधिक्य वाढवावे यासाठी धडपड करताना दिसत होते. मतदानासाठी वारंवार मतदारांशी संपर्क साधत होते. अपंग, वृद्ध मतदारांसाठी व्हीलचेअरची सोय करण्यात आली होती.